यवतमाळ जिल्ह्यातील जोडामोहा येथील स्मशानभूमीत जाण्यास रस्ताच नसल्याने एखाद्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीसाठी नागरिक आणि नातेवाईक यांना नदीच्या पाण्यातून जावं लागतंय. यवतमाळ जिल्ह्यातील जोडामोहा येथील ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. जोडामोहा येथील स्मशानभूमीत जाण्यास आजही रस्ता नाहीये. या ठिकाणी पूल नसल्याने गावात एखाद्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीसाठी त्याला स्मशानभूमीत नेण्याकरिता पुरातून जावं लागतं. ग्रामपंचायतला वेळोवेळी पुलाची मागणी केली, मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्याने आमदारांकडे याबाबत व्यथा मांडली. त्यांनी आश्वासन दिलं की पुलाचं तातडीनं काम करून देऊ, मात्र ते देखील पूर्ण झालं नाहीये. त्यामुळे ग्रामस्थ आजही या पुलाच्या प्रतीक्षेतच आहे. कधी नदीला पूर आला की मयत घरी ठेवून पूर ओसरण्याची वाट नातेवाईक, नागरिक यांना बघावी लागते. अनेकदा या पुराच्या पाण्यातून स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी जावे लागते. ही दयनीय अवस्था जोडमोहावासियांची झाली आहे. जोडामोहा येथील स्मशानभूमीत जाण्याकरिता नदीच्या पाण्यातून जावं लागतंय. मात्र याच दरम्यान भविष्यात कोणती अनुचित घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तरी प्रशासनानं वेळीच याची दखल घेणं गरजेचं आहे. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन पुलाची निर्मिती करून द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.